रागावू नको घडी बर जरा थांबशील का, थांबशील का गन माझ्याशी गोड गोड बोलशील का?
गोड बोलीन मी दोन हांड मला इरीवन तुम्ही पाणी आणून देतान का? का काय होतंय? आ शेंदून पाणी आणायचं म्हणल्यावर नको ना, असं म्हणल्या मग मला लाडीगुडी लावून गाणं म्हणायचं नाही का? हा पोरं कावा शाळेत जायची आपली 10 वाजता.
अगं, माझा जीव आहे तुझ्यावर.
हा.
मी झालोय तुझ्यावर फिदा.
हा.
लाखों पे है दुनिया की नजर, लाखों पे है दुनिया की नजर, काठों से प्यार कौन करेगा? दुनिया है अमीरों से, गरीबों से प्यार कौन करेगा?
अगो बाया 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 बाया, असं चाललंय वय. आ असं लाकडाने हाणायला पाहिजे वय तुम्हाला. आ वा जी वा, गोड बोलून चांगलं काम शिकवते. <laughs> हा? चांगलं काम सांगतंय गोड बोलून.